फक्त सत्ता सत्ता ही फक्त घर फोडा पक्ष फोडायसाठी नसते. अहो आमचं घर फोडलं, पक्ष फोडला, चिन्ह नेलं, पक्षही नेला. आणि काय सगळ्यांनी सांगितलं, विकासासाठी गेलो. नाशिकमध्ये ध्यानात आल्यावर कळलं की ते जेलमध्ये जाणार होते, त्याला वाचवण्यासाठी गेले, काय तुमच्या आणि माझ्या प्रेमासाठी नाही गेले. मला धक्का बसला जेव्हा मी या बँकेची सगळी कथा ऐकली. हेच काय यांचा पारदर्शक कारभार. या राज्यामध्ये आज अदृश्य शक्तीला वाटतंय की ईडी, सीबीआय, बँकची भीती दाखवली की आपला पक्ष वाढेल. असा पक्ष वाढणार नाही. हा राज्य आणि हा देश हा प्रामाणिक लोकांचा आहे. आणि हे इलेक्शन भगरे सर आणि मी प्रामाणिक आहोत म्हणूनच आम्ही जिंकलोय. प्रामाणिक नसतो तो हरलो असतो. आज एक अतिशय चांगली स्कीम के महाराष्ट्र सरकारने आणली, लाडकी बहीण योजना. यांना लोकसभेच्या आधी बहिणींचं प्रेम नव्हतं, बहिणींचं प्रेम लोकसभेनंतर यांना आलं. आणि तुम्ही सगळ्यांना जे पंधराशे रुपये दिले त्याचं मी मनापासून स्वागत करते. पण गंमत बघा, जेव्हा आम्ही म्हणलं तीन हजार रुपये देऊ, मग तेही म्हणायला लागले हो आमचं सरकार आलं ना तर आम्ही देऊ. अहो तुमचं सरकार आहे, आज तीन हजार रुपये द्या, कोणी थांबवलं तुम्हाला? जे आम्ही सरकारमध्ये तो असतं तर आम्ही तेच केलं असतं. पण दुर्दैव आहे की यांना महिला सबलीकरण किंवा तुमच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी हा निर्णय नाही घेतलेला, स्वतःच्या स्वार्थासाठी पुन्हा महाराष्ट्रात राज्य आणण्यासाठी लाडकी बहीण योजनेशिवाय त्यांच्याकडे दुसरं एकही काम नाही. तुम्ही बघा भाषणं काय असतात, फक्त लाडकी महाराष्ट्राची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. काही लोक लाडकी बहीण योजना म्हणतात, काही लोक म्हणतात मुख्यमंत्री लाडकी योजना, नक्की नाव मला माहिती नाही. आणि आणखीन एक व्यक्ती असं म्हणतो की आम्हाला मतदान केलं तर ठीक, आम्हाला मतदान नाही केलं तर आम्ही योजना ही बंद करू. काही लोक म्हणतात की आमचं सरकार आलं नाही तरी योजना बंद करू. माझं भाषण रेकॉर्ड करून ठेवा. एक तर सरकार असणार आहे आणि आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना ही फक्त जास्ती ताकदवर होणार नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला अधिकारही जे आदरणीय पवार साहेबांनी आधी दिले त्याच्या पुढचा टप्पा आम्ही त्या योजनेत घेऊ आणि तुम्हाला मान सन्मान आणखीन कसा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हा शब्द मी तुम्हाला देते. आणि का सगळे प्रश्न फक्त पैशानी नाती न जुळवता येत ना प्रश्न सुटतात. शिक्षण असेल, मला खरं सांगा, मला एका महिलेने परवा सांगितलंय की आम्हाला या सरकारने सांगितलं होतं की सगळ्या मुलींची फी पूर्णपणे सरकार माफ करेल. मला सांगा, तुम्ही सगळ्यांनी फी भरली का नाही पोरींची? त्याच्यात तुम्हाला माफी मिळाली?
किती हजारो रुपये पैसे भरले तुम्ही? किती? आठ हजार रुपये तुम्ही भरले. सव्वीस हजार रुपये फी तुम्ही भरली. किती? एका वर्षाची सव्वीस हजार रुपये फी भरली. तो शब्द तुम्हाला दिला होता तो पाळला नाही. आणि आता तीन हजार, सव्वीस मधून तीन हजार मायनस म्हणजे. आणि बाई तुम्हाला सांगते, आता ते घाबरलेले आहेत, त्याच्यामुळे पुढचे काही दिवाळीच्या आधी पाच दहा हजार रुपये देतील. सगळे पैसे आले ना आले बँकेतून काढून घ्या, यांचा काय भरोसा नाही. अर्ध्या तर बँका यांनी चालवल्या आणि डुबवल्या. नाशिकमध्ये तर माझ्या काल वाचनात आलं की नाशिकमध्ये एक बँक आहे. बगरे सर, माझं चुकीचं नसेल तर तुमच्या पत्नी एका बँकेत काम करतात. बँकेमध्ये त्यांनी काही लोकांना, तिथे आज प्रशासक आहे, बँक चालत नाही, आणि त्या सगळ्या ज्या बँकेची जी कमिटी होती त्यांच्यावर कोर्टाने सांगितलं ऍक्शन घ्या, बरोबर? आणि ती ऍक्शन घेताना दहा का बारा लोकांवर ऍक्शन घ्यायची होती, एकाच व्यक्तीवर घेतली. अकरावर का नाही घेतली? अकरावर घेतली नाही कारण का ते त्यांच्या बाजूने आहेत, आणि एकावर घेतली कारण का त्यांनी विरोधात केला. हे बरोबर आहे का अयोग्य आहे मला सांगा. चुकीचं आहे? घ्यायची असेल ऍक्शन तर बाराच्या बारा लोकांवर घ्या, एकावर घेऊ नका. मी तुम्हाला शब्द देते, आम्ही सुडाचं राजकारण कधी केलं नाही आणि कधी करणारही. विरोधक असला आणि चांगलं काम करत असाल तर त्याचा जाहीर सत्कार करू, पण जर आमच्या गरीब कष्ट करणाऱ्यांचे पैसे कोणीच्या चुकीच्या पद्धतीने बँक डुबवली असेल तर जो न्याय आमच्याकडच्या माणसाला असेल तोच समोरच्याला असेल. हा वेगळा न्याय आम्ही करणार नाही. आणि गरीब कष्ट करणाऱ्यांचे जे पैसे आहेत जर यांनी डुबवले असतील तर जो कायदा असेल तो सगळ्यांना समान असेल. ज्या अकरा लोकांना जर त्यांनी, मी जर म्हणते, जर बँक डुबवली असेल तर न्याय द्यायचं काम कोर्टात तुमची ही बहीण Supriya Sule जाऊन प्रत्येकाला न्याय मिळवून देईल. फक्त सत्ता सत्ता ही फक्त घर फोडा पक्ष फोडायसाठी नसते. अहो आमचं घर फोडलं, पक्ष फोडला, चिन्ह नेलं, पक्षही नेला, आणि काय सगळ्यांनी सांगितलं विकासासाठी गेलो. नाशिकमध्ये ध्यानात आल्यावर कळलं की ते जेलमध्ये जाणार होते, त्याला वाचवण्यासाठी गेले, काय तुमच्या आणि माझ्या प्रेमासाठी नाही गेले. मला धक्का बसला जेव्हा मी या बँकेची सगळी कथा ऐकली.
हेच का यांचा पारदर्शक कारभार? या राज्यामध्ये आज अदृश्य शक्तीला वाटतंय की ईडी, सीबीआय, बँकची भीती दाखवली की आपला पक्ष वाढेल. असा पक्ष वाढणार नाही. हा राज्य आणि हा देश हा प्रामाणिक लोकांचा आहे. आणि हे इलेक्शन भगरे सर आणि मी प्रामाणिक आहोत म्हणूनच आम्ही जिंकलोय. प्रामाणिक नसतो तो हरलो असतो. कारण प्रामाणिक पन्नास खोके एकदम ओके हे तुमच्यासाठी. आम्हाला पन्नास नको ना खोके नको, काय आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत. कष्ट करू, स्वतःच्या कर्तृत्वावर उभं राहू, पण दुसऱ्याला मिंदे राहणार नाही. आम्ही आज सन्मान करू तुमचा, तुम्ही आल्यावर तुम्हाला ओवाळणी करू, तुमचा मान करू, सन्मान करू, पण मोडू पण वाकणार नाही कोणाच्या. आणि ही लढाई आता जी आहे ना, ही लढाई फक्त वैचारिक आहे आणि नैतिकतेची लढाई. लोक मला सांगतात, मिळालं ना एवढं चांगलं तुम्हाला, आता कशाला भांडताय जुन्या पक्षासाठी आणि जुन्या चिन्हासाठी? मी स्वतःसाठी भांडतच नाहीये. तो पक्ष स्थापन केला आदरणीय पवार साहेबांनी, तो पवार साहेबांचाच पक्ष आहे.